नमस्कार मित्रांनो, तर आम्ही दहा एच पी सोलापूर लक्ष्मीच्या कॉयली ह्या ठिकाणी पाडण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, तर कॉयली पाडण्यासाठी ह्या ठिकाणी ह्यांनी एक मशीन बसवलेलं आहे. तर ह्या मशीनवरती कशा प्रकारे कॉयली पाडल्या जातात ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायचा आहे. तर ह्या मशीनवरती एवढ्या स्पीडमध्ये कॉयल्या पाडल्या जातात आणि आपला वेळ वाचला जातो आहे. आणि ह्याच्यावरती एक टर्न मोजण्यासाठी एक मीटर बसवलेलं आहे. तर त्या मीटरवरती किती टर्न घेतले जातात त्या ठिकाणी ती आपल्याला समजणार आहे. आणि ह्या फार्म्यावरती आठ कॉईलचा ग्रुप पाड पाडला जातो आहे. तर आपल्या मोटरचं एक ते अकरा पीच आहे आणि चार कॉईलचा ग्रुप आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे मशीन तुम्ही मागवू शकता आणि एकदम सोप्या पद्धतीत कॉयली पाडू शकता. धन्यवाद.